कायदा एकाच राज्यात दोन वेगवेगळा कसा चालेल? मुंबई हायकोर्ट एस टीचा वकील आहे म्हणून त्यांची हा ती रद्द केली, फेटाळली, आणि इथं मी माझ्यावरती हे करताय.
ते झालं काळूराम जेव्हा आपल्यावर, माझ्यावर काय?
आमचे बापू कवले हे कसल्याही नियोजनात नव्हते, कुठेही नव्हते आणि दीड ते दोन मिनिटं भाषण करतात आणि त्यांच्या गुन्हा दाखल होतो.
नाही, आपण काय गुन्हेगार आहे होय आपण तरी काय गुन्हेगार आहे का?
बरं, ते भाषण बी तपासा माझं तुम्ही.
ते दिलेल्या वक्तव्याबद्दल कुठलेही सेक्शन लागलेलं नाही.
हा,
तुम्ही काय वक्तव्य केलं भाषणामध्ये याच्याबद्दल कुठलंही सेक्शन नाही.
मग त्याला काहीतरी बेस असेल ना गुन्हा दाखल करायला.
तेच सांगतोय ना तुम्हाला मी. दिलेल्या तुमचे वक्तव्य कुठले आहे त्याच्याबद्दल आक्षेपार्ह आहे नाही, याच्याबद्दल कुठलेही कलम, कुठलेही सेक्शन त्या गुन्ह्यामध्ये लागलेलं नाही.
म्हणजे मग तुम्हाला वाटेल त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा का तुम्ही?
नाही नाही नाही, त्यांनी आता
नाही, तसं नाही होत.
हो साहेब, मला हे नोटीस जी दिलं आहे ह्याच्यात तुम्ही जे ये हे आहे की भविष्यात तुम्ही कोणताही गुन्हा करणार नाही, म्हणजे ह्या एस सी एस टीच्या जाती ह्या काय गुन्हेगार आहेत का?
क्रायटेरिया सांगितलं ना, ज्यांनी ज्यांनी भाषण केलं त्यांचे. आता किती जणांची भाषणं झाले तर किती जणांची नाही बघून आपल्याला माहित नाही का?
सगळ्यांना तीच नोटीस आहे ना हो.
नाही, सगळ्यांना जरी असेल मला ते कुठले आता ऐक ऐका ना, पस्तीस नाही त्या सगळ्यांच्या ह्याच्यात म्हणून तर
प्रत्येकाला वेगवेगळी थोडीच नोटीस केली मी. मला एक गोष्ट सांगा की तुमच्या ह्याच्यात वेगळे मुद्दे आहेत आणि त्यांच्या ह्याच्यात वेगळे मुद्दे आहेत, असं काय आहे का?
आपण साहेब तुम्हाला वाटेल ते मुद्दे कसे काय
मी विचारतोय पस्तीस तीन मध्ये
अहो पण आम्ही गुन्हेगार आहे का नक्की काय
टाकताय तुम्ही?
आम्ही काय
मुद्दे वाटेल ते कसे काय टाकताय तुम्ही?
असं पहिल्याच वाक्यात लिहिलंय.
ऐका हो, पस्तीस तीन पस्तीस तीन जे नोटीस दिलंय पस्तीस तीन मध्ये तशी तरतूद आहे का?
सर बरं का सर,
हो आहे म्हणूनच नोटीस दिली ना.
म्हणजे भविष्य ह्याचा अर्थ काय?
बरं
पण हे जे आहे
अध्यक्ष, अरे ही नोटीस आहे की
तसा उद्देश नाही आहे, तसा उद्देश आहे का? तसा उद्देश नाही किंवा गुन्हेगार आहे असं असं काही विषय
नाही, ह्याचा उद्देश असाच आहे, आम्ही संशयित तुम्ही म्हणून आम्हाला आमच्यावर गुन्हेगार तुम्ही चार्जशीट टाकलेली आहे,
नाही नाही आमच्या
बिलकुल नाही,
इंग्रजांनी फक्त कपाळावर शिक्का मारलं होतं, यांनी लेखी दिलंय.
गुन्हेगार तुम्ही, आम्हाला गुन्हेगार
बिलकुल नाही. नोटीस आहे, नोटीसला हे दिलं
तसा तसा
कुठल्या पातळीवर चाललंय सर हे?
म्हणून तुम्ही गुन्हेगार ठरला, गुन्हा दाखल झाला म्हणून गुन्हेगार ठरला असा विषय नाही.
प्रशासनाचा तसा कुठलाही उद्देश नाही. हे कॉमन नोटीस असते सार्वजनिक.
न्यायालय प्रूफ करत त्यावेळेस तो गुन्हेगार होईल.
तुमचं अवघडच काम आहे साहेब, म्हणजे आमचं अवघड आहे तुमच्यात राहणं. ओबीसीचं इतर जातीचं अवघड आहे तुमच्यात राहणं. हा ह्या महाराष्ट्रात आणि ह्या देशामध्ये जो सगळ्याच्या आयामाया काढतोय तिथं फार त्या म- मंत्रालयात जाऊन त्याला सगळे पाठिंबा देतात आणि इथं सदस्य मार्गाने हा नाही नाही बापूराव बापूराव
बापू ऐका ना, मग ही नोटीस घेण्यापेक्षा मग अटकच करू द्या ना. हा, नोटीस नको घ्यायला. ऐका, नोटीस नको घ्यायला, अटक करून घेऊ आपण. चला.
नाही नाही ऐका जरा, ऐका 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 जरा की त्यांना
खाली तर बसा एकाने.
खाली बसून बोला.
त्यांना प्रशासनाला जर कुणाला असं वाटत असेल ना आम्ही जे काय करू ते पूर्व दिशा, आणि त्यांना कोणी वरिष्ठ सांगत असतील किंवा त्यांच्या जबाबदारीने ते करत असतील, मग ही जबाबदारी पार पाडत असताना तुम्ही दुबळ्यांना का तुम्ही हे करताय, मारताय?
एक मला बोलून दे.
तुम्ही जेव्हा घोडा लावतोय त्याला तुम्ही बोला ना.
आता त्यांचं वाक्य आहे, सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, त्याचा अर्थ काय होतो ते वागतात कसे बघा. म्हणजे चोराला मोकाट सोडलंय आणि संन्यासाला फाशी दिली आज त्यांनी.
मी तेच म्हणतोय ना. मग
मग अटक करून घेऊ आपण.
नाही आपण काय करू?